संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक हल्ला प्रकरणी अक्कलकोट इथं कडकडीत बंद पाळण्यात आला. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये झालेला जीवघेणा भ्याड हल्ला हा पुरोगामी विचारांवर झालेला प्रतिगामी हल्ला असून बहुजन समाज आणि सकल मराठा समाज हा हल्ला कदापिही खपवून घेणार नाही. या घटनेच्या निषेधार्थ अक्कलकोट इथं कडकडीत बंद पाळण्यात आला आणि निघालेल्या विराट मोर्चात सोलापूर जिल्हा तसंच शहरातील बहुजन चळवळीतील सर्व संघटना, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या प्रकरणी जन्मेजय राजे विजयसिंह राजे भोसले आणि अमोलराजे जन्मेजय राजे भोसले यांच्यावर काही जणांनी जाणून बुजून बदनामीचं षडयंत्र सुरू केलेलं होतं. मात्र या प्रकरणाची खरी माहिती प्रवीण गायकवाड यांना देण्यात आलेली असल्यानं त्यावर पडदा देखील पडल्याचं उपस्थित समाज बांधव आणि संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं. निषेध मोर्चा आणि सभेस पन्नास सामाजिक संघटना, पक्ष यांनी पाठिंबा दर्शवला होता. अक्कलकोट व्यापारी असोसिएशननं या बंदमध्ये सहभाग नोंदवला. तसंच शाळा, महाविद्यालयं उत्स्फूर्तपणे बंद ठेवण्यात आली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्थानकाजवळील श्री खंडोबा मंदिर इथं सोलापूर जिल्हा, शहर व अक्कलकोट तालुक्यातील बहुजन चळवळीतील सर्व संघटना आणि नेते उपस्थित होते. विराट संख्येनं खंडोबा मंदिर इथून निघालेला निषेध मोर्चा कमलाराजे चौक इथं आल्यानंतर निषेध मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. सभास्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिलीप सिद्धे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, भारतीय रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, तालुका आर पी I अध्यक्ष अविनाश मडिखांबे, दहिटणे गावचे उपसरपंच विकी बाबा चौधरी यांनी हा केवळ हल्ला एका व्यक्तीवरचा नव्हे तर संपूर्ण पुरोगामी चळवळीवरचा आहे. या हल्ल्याची नोंद संपूर्ण महाराष्ट्रानं घ्यावी अशा पद्धतीनं अक्कलकोट बंदचं नियोजन करण्यात आलं. निषेध मोर्चा आणि बंद यशस्वी झाल्याचं सांगून प्रशासनावर त्यांनी टीकास्त्र सोडलं. अन्य मान्यवरांनीही यावेळी आपली मनोगतं व्यक्त केली. दरम्यान या बंदमध्ये शाळा, महाविद्यालयं, दुकानं आणि अन्य व्यवहार बंद राहिले. दवाखाने आणि मेडिकलसारख्या अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात आल्या होत्या. बाहेरून येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये आणि स्थानिक जनतेला अडचण होऊ नये म्हणून बंद फक्त दुपारी दोन वाजेपर्यंत असला तरी तो पूर्णतः कडकडीतरित्या पाळण्यात आला.
दरम्यान ज्या चौकात प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाला त्याच चौकात त्यांचा भव्य नागरी सत्कार करून विचारांचा विजय साजरा केला जाईल. विचारांची लढाई ही विचारांनीच लढली पाहिजे असा संदेश देत एकतेचा निर्धार या सभेत व्यक्त करण्यात आला.
त्यानंतर मग अमोलराजे आले स्टेजवर. मग अमोलराजे आल्यानंतर अमोलराजेंना मी विचारलो काय झालं बाहेर वगैरे, कारण अन्नछत्र मंडळामध्ये सुद्धा गर्दी होती महाप्रसादासाठी, त्यामुळे त्यांना यायला थोडं लेट झालं. मग त्यांनी सांगितलं की असं असं बाहेर कोणतर असं असं हे केलेलं आहे. आणि मग मी त्यांना बोलून आलो की बाबा ह्या ठिकाणी कशाला करायचं आणि असं कसं काय केलं, म्हणून त्यांना मी बोलून आलो, ते माफी मागायला आलेत वगैरे असं तसं म्हणले हे ते. मग आम्हाला तोपर्यंत सुद्धा काय वाटलं नाही की बाबा हे, म्हणजे हे काय तर हे असेल म्हणून. आणि ते धावले केले तेव्हा मग पोलीस लोकांनी त्यांना गाडीत वगैरे नेऊन मग पोलीस स्टेशनला वगैरे नेलं आणि मग ते आत आले. आत येऊन मग हे कार्यक्रम वगैरे हे झालं. सांगायचा उद्देश असा आहे की ह्या ठिकाणी प्रवीण दादा येणार हे मोरे साहेब महाराज आणि बाकीच्या लोकांना बाकीच्या व्यतिरिक्त माहीतच नाही आहे की प्रवीण दादा गायकवाड साहेब एवढे मोठे व्यक्ती अक्कलकोटला येणार आहेत आणि मग हे सगळं करावं लागेल वगैरे हे ते सगळं. तसं जर रितसर सगळं जर माहिती असलं असतं तर संस्थेच्या लेटर पॅडवर आपण पोलीस स्टेशनला लेटर दिलं असतं वगैरे सगळं केलं असतं, किंवा आम्ही स्वतः तिथे इथं थांबलो असतो सगळे लोक, त्यांना येस तोपर्यंत अगदी सोलापूरवरून त्यांना आणण्यापर्यंत आम्ही इथंपर्यंत थांबलो असतो.
अक्कलकोट शहरातील लोकांनी आज एकजूट दाखवली आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि छत्रपती संभाजी महाराजांना म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आदराने घेतलं पाहिजे. दीपक काटे शिकवतोय कुणाला तर संभाजी ब्रिगेडला. वीस पंचवीस वर्षाखाली छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कशा पद्धतीचा सांगितला जात होता आपल्या सगळ्यांना माहित आहे. छत्रपती संभाजी महाराजांची एक बदनामीकारक प्रतिमा तयार केली होती आणि ती प्रतिमा पुसण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलंय. संभाजी ब्रिगेडने सांगितल्यामुळे संभाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांना माहित झाला, महाराष्ट्राला, हिंदुस्थानाला माहित झाला.
पद्धतीनं ती पद्धत होती ती अत्यंत चुकीची होती. जो काटे नावाचा जो दिप्या काटे जो बारामतीवरनं येऊन इथं इंदापूरवरनं इथं जे वातावरण खराब केलं, त्याचं एक मागणं आहे की संभाजी महाराजांच्या ब्रिगेड ब्रिगेडचं नाव छत्रपती संभाजी ब्रिगेड झालं पाहिजे. त्याला माहीत असलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आता आमच्या आणि डांगीने सांगितलं की संभाजी महाराजांचा विचार सातत्यानं तीस चाळीस वर्ष झालं जर कोणती संघटना या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं तो विचार पोचवला असेल, जो खरा इतिहास पोचवला असेल, त्याच्यामध्ये संभाजी ब्रिगेड ही खूप महत्वाची चळवळ आहे. मराठा सेवा संघ याच्यातून तयार झालेली संभाजी ब्रिगेड. मला बघा सांगायला खूप विचार केला पाहिजे प्रत्येकानं की दीपक काटेने जी संघटना सुरू केली आहे त्याचं नाव काय आहे? शिवधर्म.
खऱ्या अर्थानं शिवधर्म मराठा सेवा संघाने एक स्थापित केलेला धर्म आहे. म्हणजे ही खूप विचार करून केलेली लढाई आहे. म्हणजे ठरवून करायला लागलेत कशा पद्धतीने डॅमेज झालं पाहिजे. नवीन पिढीला हे माहित नाही की शिवधर्म आणि संभाजी ब्रिगेड हे एकाच नाण्याची दोन बाजू आहे.
बघायला आता सगळीकडे कसं दुसरं आज मला सांगितलं एक जण की अक्कलकोटचा बिहार करण्याचा प्रयत्न तिथं काय लोक करतात. बिहार सुधारला पण आता अक्कलकोट बिघडत चालला. ही पुण्यनगरी आहे. इथं जर कोण अन्याय अत्याचार करत असेल तर स्वामी समर्थ बघून घेतील. तुम्हाला माहित आहे स्वामी समर्थाच्या काठीचा आवाज येत नाही पण मार जोरात बसतो, एवढं लक्षात घ्या.
अक्कलकोट पावन नगरीचं नाव खराब करायचा प्रयत्न केला त्या सर्वांचं आणि असल्या मनोवृत्ती लोकांचं मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आपल्या सर्व जमलेले बहुजनांच्या वतीनं मी पहिल्यांदा जाहीर निषेध व्यक्त करतो. आपण आता सगळं विचार ऐकलात, या माध्यमातून आता सगळेजण एकत्रित व्हायची गरज आहे. गेल्या अनेक दिवसापासून आपण अक्कलकोट आणि महाराष्ट्रामध्ये बघतोय की विविध जातीमध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं, रस्त्यावर उतरून कुणाला तरी एका समाजाला टार्गेट करायचं, घटकाला टार्गेट करायचं आणि असे कृत्य हे महाराष्ट्रात अक्कलकोटमध्ये वारंवार घडायला लागले.